नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, मी आत्ता आहे तासगावमध्ये, सांगली जिल्ह्यात असणाऱ्या तासगावमध्ये प्रसिद्ध अशी द्राक्षे आहेत. जगभरात सगळीकडे हे द्राक्षे पोचतात आणि या द्राक्षाची गोडी सध्या सगळीकडेच ऐकायला मिळते आणि अशाच द्राक्ष बागेमध्ये आलोय. पण इथं आल्यानंतर कळलं की त्याची काही वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा आहेत, त्या आपण आज बघणार आहे. तर ती रेसिपी काय आहे, नेमकं कुठला पदार्थ या द्राक्षापासून बनवता येतो किंवा अजून काही द्राक्षापासून वेगवेगळे पदार्थ आहेत का, हीच माहिती आज आपण आता घेणार आहोत. तर सध्या मी आहे मांजर्डे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी. चला मंडळी, आता आपण ज्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आहोत त्याचे मालकीन आहेत, आपला परिचय द्या.
मी सुनीता विजय कुंभार, मुक्काम पोस्ट मांजर्डे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
तर मंडळी, याच ताईंच्याकडून आज आपल्याला एक रेसिपी बघायला मिळणार आहे आणि ती खायला पण मिळणार आहे. खरं तर हे आम्ही सुद्धा कधी खाल्लेलं नाही, परंतु आज ते खाण्याचा योग येणार आहे. त्यामुळं कसं एकदम दणक्यात आज कार्यक्रम होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि नेहमीसारखंच आपलं व्हिडिओच्या शेवटी असणार आहे मस्तपैकी एक प्रश्नमंजुषा आणि त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर कोण कमेंट करणार आहे त्यांना मिळणार आहे आपला गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. चला मंडळी, सुरू करूयात आजच्या व्हिडिओला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
दादा वहिनींचं आज आमच्या बागेत स्वागत आहे.
धन्यवाद ताई.
मी आज तुम्हाला द्राक्षाची चटपटीत अशी रेसिपी दाखवणार आहे करून आणि गोड बर्फी पण दाखवणार आहे.
होय होय का?
त्यासाठी आपण गोड द्राक्षे काढूया झाडावरची.
चालतं की मी तर कधीच ऐकलं नाही द्राक्षाचं चटणी बनवणार, तर पहिल्यांदा तुमच्या हाताचं मी चटणी खाणार आहे.
हां
चला तर मग ते कसं बनवतात ते सगळं आपण हे ताईकडून विचारूयात.
हां आणि हो, मग मी आज करून दाखवते, तुम्ही खाऊन दाखवायचे आमच्यासमोर.
हो हो, चालतंय की. चला मग आपण द्राक्षे काढून घेऊया.
काढूया.
हो, तर हे बघा, आता आपण आहे ना द्राक्ष तोडून घेणार आहे आणि चटणीसाठी कुठल्या प्रकारचे द्राक्षे पाहिजे ना ते तुम्हाला ताईंनी सांगेलच. ताई, आपल्याला कुठल्या प्रकारचे द्राक्षे घ्यायचं आहे?
म्हणजे सगळ्या जातीची चालते, म्हणजे काळी हे म्हणजे दोन्ही पण तिन्ही पण व्हरायटी चालते द्राक्षाच्या.
चालते का? हां, होय का? हां, हा द्राक्षे कुठल्या व्हरायटीचा आहे?
पण आपण आता ह्या प्लॉटमध्ये आहे ती थॉम्सन व्हरायटी आहे.
थॉम्सन. हां,
हे बेदाण्यासाठी वापरली जाते.
वापरले जाते.
हां, आणि ह्याची चटणी पण करून छान लागते म्हणजे केली.
हो हो हो
चला आता द्राक्षे काढून घेऊया.
हो.
काढा.
आणि चटणीच्यासाठी जास्त आंबट पण नको आहे ना? हां, नको.
हां, जास्त आंबट पण नको, मध्यम असे गोड आलेली पाहिजे.
हां, गोडी पाहिजे. हो. तुला पाहिजे द्राक्षे?
<laughs> खाती का तू?
हां,
होय ग.
आवडले द्राक्षे आमच्या समृद्धीला.
<laughs>
हे असे द्राक्षे गोड काढून घेतलेली आहेत.
घ्या काढून ताई. हां ठीक,
त्यानंतर रेसिपी करायला जाऊया.
हो चालते की चल.
ह्याचे बेदाणे सुद्धा खूप छान लागतात.
हो, जास्त गोड असले की आपलं बेदाणे पण गोडच होतात.
हा, बेदाणे पण आरोग्यासाठी म्हणजे चेहऱ्यावर ग्लो येते आणि बाकीच्या बरेच आजारावरती द्राक्षेचा
हे
औषध म्हणून पण
औषध
औषध.
उपयोग होतोय त्याचा.
म्हणून उपयोग आहे.
हो.
द्राक्षे दम्यासाठी वगैरे छान, म्हणजे उत्तम चांगल्यासाठी.
हिमोग्लोबिन वाढते.
तर आता आपण सगळ्या द्राक्षाच्या बागेत फिरून आहे ना आपल्याला कसलं द्राक्ष पाहिजे तसं आपण आहे ना हे चटणीसाठी आपण द्राक्षे काढून घेतलेले आहे. ताई मला सांगा, आपण आंब्याचं चटणी वगैरे बनवतो, रस बनवतो, असं आपण तुम्ही द्राक्षातनं कुठलं कुठलं पदार्थ बनवताय? हां, ज्यूस,
द्राक्षापासून ज्यूस बनवतो.
द्राक्ष
कर्ड राईस बनवतो.
कर्ड राईस, हां, द्राक्षाचं बर्फी पण बनवताय.
आणि बर्फी पण बनवता येते. बर्फी बनवता येते.
हो, हे बघा, असं आपण आंब्याचं तसं बनवतो तसंच आहे ना त्या पद्धतीने आज आपण द्राक्षाचं तुम्हाला वेगवेगळे पदार्थ पण तुम्हाला करून खाता येईल. आणि त्याच पद्धतीने आज आपण तुम्हाला ताईनी चटणी बनवून दाखवणार आहे. तर चला तर मग चटणीला आता
राजला तर खूप छान आवडलेला भाजी
कर्ड राईस परवा केलेला माझ्या मुलाला, म्हणजे छान त्याला खूप
हां हां
आवडलाय.
आवडलेला.
होय का?
खूप आवडला होता.
तर असं द्राक्षाचं वेगवेगळे पदार्थ ना मी तुमच्याकडून आजच ऐकतोय आणि
आणि आमच्या नणंदबाईंना पण बर्फी खूप आवडलेली, परवा केलेली ते.
बर्फी खूप आवडला.
हो, परवा केलेली.
खूप छान लागते.
म्हणजे हां, फक्त द्राक्षे खायचं सोडून असं वेगवेगळे पदार्थ पण खाता येतोय आपल्याला करून.
हो, खाता येतात. होय, करून खाता येतात सगळे वेगवेगळे.
हो चालते. चला तर मग आता आपल्याला चटणीसाठी काय काय साहित्य लागतंय ना ते आपण आता मला हो
बघूया.
चला.
चालेल.
तर मंडळी, तासगावला जर आपण एकदा आलो पण बागेत फिरलो नाही आणि बागेत जाऊन द्राक्षे खाल्लो नाही असं खूप कमी क्षण येतोय बरं का. कारण इथं येणारा पाहुणा पहिलं बाग कुठं आहे बघतो आणि बागेत द्राक्षे खाऊनच मग मन तृप्त झाल्यावर मग आपल्या गावाकडं जायचा बेत असतोय. कारभार नाही कसं काय बाग?
हो हो, मस्त आहे आणि जरा सुद्धा आंबट नाही, आमची समृद्धी पण खायला.
आंबट नाही ना?
हो हो,
समृद्धी तर इथं लाईव्हच खायला लागल्या. मग आज काय काय बेत होणार आहे?
आज चटणी बनवणार ताईंनी.
होय चालतंय, उरका मग लवकर.
होय हो चालतंय.
हो.
तर आता आपण द्राक्षे तोडून आणलेले आहे, तर चटणीसाठी काय काय साहित्य लागतंय ते तुम्हाला ताईंनी सांगेलच.
तर चटणी बनवण्यासाठी साहित्य: द्राक्षे ते आता स्वच्छ धुवून घेतलेत. आता चटपटीत चटणी बनवण्यासाठी साहित्य: 2 चमचे बडीशेप, 1 चमचा लाल तिखट, अर्धी वाटी गूळ, 2 चमचे मीठ आणि अर्धी वाटी साखर आणि 2 चमचे तेल.
बडीशेप, हां हो, गूळ, मीठ, हां, तेल.
एवढे साहित्य लागते यासाठी. चूल पेटलेले आहे, त्यात आता पाणी उकळायला ठेवायचं अर्धा ग्लास. आणि माझ्यासोबत माझ्या जाऊबाई पण आहेत दोघी आणि ह्या ताई पण आलेल्या आहेत आमच्या.
हां,
आता मत्तीला त्यांना घेतले, ती द्राक्षे कट करून देणार आहे मला. आणि
म्हणजे अगोदर कट करून घ्यायचं का चटणीसाठी?
हां, आधी कट करून घ्यायचे, ते द्राक्षे कट कर.
पाणी उकळलं की त्यात द्राक्ष टाकायची थोडीशी.
म्हणजे अखंड द्राक्ष टाकायचं.
हां, अखंड टाकायची.
हां हां. एक मला सांगा, तुम्ही इकडं अखंड द्राक्षे पण टाकला गरम पाण्यात आणि तिकडं कट पण करतात ताई, म्हणजे दोन्ही का वापरायचं?
हां, हो. हां, दोन्ही काय वापरायचं, कारण हे यामध्ये गूळ आणि हे टाकायचं लाल तिखट, हे उकळून घ्यायचं.
लाल तिखट उकळून घ्यायचं,
उकळून घेऊन थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं बारीक करायचं हे. हां हां, चालतंय, खलबत्त्यात पण केलं तरी चालतंय.
खलबत्त्यात वगैरे केलं तर चालतं. हां
आणि ते कट केलेले नंतर त्यात हे करायचं आहे, मिक्स करायचं आहे.
हां हां
त्यासाठी आपण अगोदर हे करून घ्यायचं आहे.
हो,
मग आता यात 1 चमचा लाल तिखट टाकायचं.
लाल तिखट.
हां,
हां, आणि गुळ पण घालायचं,
गूळ पण घालायचं यामध्येच.
सगळं ह्यात म्हणजे टाकायचं.
हां, आणि गोड पण लागणार.
तिखट पण लागणार आणि गोड पण लागणार.
ह्या टेस्ट येते.
हो
आता हे उकळून घेतल्यानंतर
हां, म्हणजे एवढं पाणी पुरेसं होईल ते आता.
हां, पाणी पुरेसं होते.
तर आता हे किती वेळ शिजवून घ्यायचं आपल्याला?
हे 5 मिनिटं शिजवून घ्यायचं.
5च मिनिटं शिजवून घ्यायचं.
हां, आता हे काढायचं असं.
5 मिनिटात म्हणजे द्राक्षाचा कलर सुद्धा बदलला.
हां, कलर पण बदलला, लाल होतंय असं.
हो,
आता हे उकळीत बारीक करून घ्यायचं.
बारीक करून घ्यायचं.
हां, उकळीमध्ये.
हां, म्हणजे ते पाणी सकट आपल्याला बारीक करून घ्यायचं ना.
हां हां, हे असं हे सगळं द्राक्ष टाकायची आणि हां, बारीक करून घ्यायचं असं.
हां, थोडं थोडं घालून आपल्याला बारीक करून घ्यायचं.
हे आपण चेचून घेऊया आधी.
म्हणजे असं आपल्याला पूर्ण बारीकच शिजून घ्यायचं.
हां, बारीकच बारीकच करून घ्यायचं ते.
हा, बारीक पूर्ण चेचायचं आहे.
आपण चटणी वगैरे कसं बारीक करून घेतो मिरची वगैरे.
हां, बारीक करून घेते तसं.
पेस्ट केल्यासारखंच करायचं ते.
हां.
तर मंडळी तिकडं स्वयंपाकाचं काम चालू आहे, तर आपण इकडे जरा गप्पा मारत बसलोय. आता ज्या प्लॉटमध्ये आहे की नाही, हे आहेत आपले दादा. सगळी शेतीवाडी हा मस्त एकदम का नाही बघण्यासारखी शेती असते. कसं काय म्हणताय शेती विती काय म्हणते बाकी?
चांगलं आहे, बरंच वाटलं. तुम्ही दादा वहिनी दोघं बी आला.
हां हां
आमच्या मंडळीच्या हस्ते ती चटणी, ते कर्ड राईस, पुन्हा एक आम्ही एक नवीन तयार केली आता ह्याची ग्रेव्ही एक तयार केली आहे द्राक्षापासून.
हां, बरोबर. हां, बर बर.
इतकी सुंदर मंडळी आमची करते बरं का ते.
हां हां हां.
म्हणजे खाणाऱ्याला वाटलं पाहिजे आपण द्राक्ष खातोय, पण त्याच्याबरोबर सगळे विटॅमिन शरीराला मिळतात त्यातनं, असं आहे.
हम्म, हम्म. हां, मिळायला पाहिजेत. वा, मस्त.
खरं झाले कसं माहीत आहे का, द्राक्ष म्हणजे एक औषध पीक असं माणसाला वाटतंय, पण असं नाही आहे.
हम्म. हां हां.
बरोबर.
इतकं आरोग्याला हे चांगलं आहे की द्राक्षाचे मगाशी मंडळीनं आमच्या सांगितलंच तुम्हाला की दमा असेल, कॅन्सरसारखे आजार असतील किंवा एखाद्याला मुलाबाळाच्या अडचणी असलेल्या तरीसुद्धा त्यांना त्या चांगल्या होतात.
हां. होय. हां. हम्म, हम्म, हम्म. बर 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 बर.
आता काढायचा बाग काढायचा बेदाण्याला म्हणलं की साखरच लागते.
होय होय, गोड पाहिजे.
आणि अजून एक गोष्ट अशी आहे ह्यात, ज्या बागेला साखर ज्यादा त्यात औषध अजिबात नसतं, आपोआपच ती निसर्गाची किमी आहे ही.
हां. बर बर. वा, चांगला आहे की.
खूप सुंदर आहे.
बर.
आणि यंदा आपण तुम्हाला सांगतो दादा की यंदा आपण महाशिवरात्री दिवशी ग्रेप्स डे, जसा पोरापोरींचा ग्रेप्स कुठला डे असतो तो काय म्हणतात त्याला, ते लव बिव चिन्ह काढते ते काय काय असते बरंच बघा ते प्रेमाचा दिवस ते व्हॅलेंटाईन डे, व्हॅलेंटाईन डे.
हां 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 हां, डी असतो की. हां हां हां. <laughs> बर बर, प्रेमाचा दिवस असतो कुठला तर. हा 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 हा, बरोबर.
तसा आपण यंदा भगवान शंकराला जशी रुद्राक्ष
हां हां, द्राक्ष. बर बर.
द्राक्ष जशी आवडतात का नाही, म्हणून आपण महाशिवरात्री दिवशी यंदा आपण ग्रेप्स डे म्हणून सगळीकडे साजरा करणार आहे.
हां हां हां. बर, म्हणजे द्राक्ष दिन असणार.
द्राक्ष दिन त्या दिवशी आपण साजरा करायचा आहे बघा.
बर बर, वा वा वा. नक्कीच मंडळी का नाही, येत्या महाशिवरात्रीला द्राक्ष दिन म्हणून त्या दिवशी प्रत्येक घराघरातल्या प्रत्येक माणसानं द्राक्षाचा नैवेद्य करून आणि द्राक्ष खाल्ले पाहिजेत.
हा बरोबर आहे,
म्हणजे कसं वर्षातनं एकदा तरी असं सक्तीनं जर आपण खायला घातलो तर नक्कीच आपल्या शरीराला सुद्धा नाही चांगलं लागू होणार आहे.
लय चांगला आहे.
आणि जसं आपली मराठी भाषा बोलीभाषा टप्प्याटप्प्यावर बदलते ना, तसे वेगवेगळे खाद्यपदार्थ पण आपल्याला बघायला मिळतात. आणि म्हणूनच आज द्राक्षाच्याच भूमीमध्ये आम्ही हे द्राक्षाची चटणी खायला आलो आहे. त्यामुळे कसा होईल बेत का नाही, तिकडं आता काम चालू आहे, बघू आता तिकडे जाऊन आपण बघणार आहे त्याची रेसिपी कशी असणार आहे. कसं म्हणताय?
पण अजून एकदा तुमचं अभिनंदन करतो दादा वहिनी, तुम्ही आलात, आमच्या बागेला भेट दिली, खरोखर गावरान मेवा तुम्ही खायला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
<laughs>
तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नाही नाही, नक्की नक्की <laughs> नक्की नक्की.
चालेल.
चला मग तिकडे जाऊन आपण आता रेसिपी बघूया. चांगला आहे एकदम गोड द्राक्षे आणि सोनेरी रंग आला याला.
हो बेस्ट आहे, सुंदर आहे. होय, खाऊन बघा की दादा, दोन द्राक्ष खाऊन बघा,
होय होय, बागेत आल्यापासून तोंडाला सुट्टी कुठं आहे, खायचं चालूच आहे की.
<laughs> एकदम गोड आहेत ना.
हे नाद खुळा आहेत.
हां हां, एक बरं आहे बघा, तुमच्यासारखी पाहुणे मंडळी आली, दादा वहिनी आल्या, आमच्यासारख्या शेतकऱ्यांना लय मोठा आनंद होतो की बरं वाटतं, कोणतर आमच्या बागायतदाराची बी कोणतर दखल घेतं या, असं आहे.
हां हां हां. <laughs> नाही नाही, नक्कीच. खरं म्हणजे शेतकरी आहे तर सगळं दुनिया व्यवस्थित चालणार आहे.
होय
गेल्या 2 वर्षापासून मी बघतोय शेतीमालाला ज्यावेळी हमीभाव कमी असतो त्यावेळी सगळ्या बाजारपेठा ओस पडलेल्या असतात, म्हणजे बाजारात मंदीच चालू होते.
होय
त्यामुळे शेतकरी जगला पाहिजे आणि शेतकरी जगणार कधी तर शेतकऱ्याच्या मालाला योग्य हमीभाव भेटला पाहिजे, त्याच्या मालाला उठाव पाहिजे आणि प्रत्येकानं द्राक्ष खाल्ले पाहिजे. बरोबर आहे की नाही?
होय. आणि आता हे गावरान मेवा तुम्ही सगळ्या जगात न्यायला लागलाय म्हणल्यावर मग काय द्राक्षे मुलकाची विकली जाणार, असं आहे.
हो, नक्की नक्कीच नक्कीच.
कुठून कुठून बारीक केले, नंतर हे राहिलेलं पाणी पण यातच ओतलंय, ते सगळं मिक्स होण्यासाठी असं ग्राइंड सारखं.
म्हणजे द्राक्ष आणि ते पाणी, हां,
हां, ग्राइंड आपण कसं मिक्सरवर करतो त्या टाईप पद्धतीनं आपण खलबत्त्यात केले, हां, ग्राइंड केल्यासारखं केलं.
खलबत्त्यात केलं. हां.
आणि आता ह्यात ओतूया आपण हे मिश्रण.
हो, पूर्ण असं आपल्याला बारीक करून घ्यायचं.
हां, पूर्ण बारीक करून घ्यायचं. आता कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं.
हां, एक चमचा.
हां, 1 चमचा तेल घातलं.
थोडंसं आपल्याला गरम करायला घ्यायचं.
हां, तेल गरम करायचं. आता 1 चमचा बडीशेप टाकायची आत.
बडीशेप, अखंड बडीशेपच घालायचं.
हां, अखंडच घालायची. आता ती कट केलेली द्राक्ष आहेत ना, ती यातमध्ये घालायची.
हां हां, ते आता घालायचं. हां, म्हणजे बडीशेप परतले की त्यामध्ये आपल्याला द्राक्षच घालायचं.
हां, द्राक्ष घालायची. द्राक्षाचा जरा कलर लाल होऊन द्यायचा.
लाल होऊन द्यायचं.
हां
हां, आणि थोडंसं आपलं द्राक्ष पण मऊ व्हायला पाहिजे ना.
हां, होय, मऊ व्हायला पाहिजे ती. आणि कलर पण जरासा बदलला त्यात ना हे घालायची, साखर घालायची.
हां, साखर घाला.
आता द्राक्षाचा रंग बदललेला आहे, त्यात ही साखर घालून घ्यायची आपण.
ताई मला सांगा, तुम्ही ह्यामध्ये गूळ पण वापरलाय आणि साखर पण आता वापरला आणि त्यामध्ये तुम्ही मसाला सुद्धा वापरलाय, म्हणजे गोड तिखट.
हां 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 हां, तिखट, हां, सगळ्याच चवी.
हां, म्हणजे तुम्ही गोडसाठी गूळ पण वापरला होता ना, म्हणजे साखर का वापरायचं म्हणजे
हां, आणि साखर पण म्हणजे त्याला टेस्ट वेगळीच टेस्ट येते साखर आणि गूळ घातले की.
टेस्ट. हां, त्यासाठी आपण गूळ आणि साखर दोन्ही वापरायचं.
हां, आता तिखट घालायचं येताना.
तिखट, परत तिखट घालायचं.
हां, परत आणि तिखट घालायचं 1 चमचा.
हां
याचा जरासं लालसर कलर झाला की पुन्हा ते हे मिश्रण टाकायचं आपण हे.
हां, मिश्रण.
हां, आता हे मिश्रण केलेलं आहे ना, ह्यात घालायचं. याचा कलर बदलला की ह्यात घालून घ्यायचं असं.
हो,
चवीसाठी मीठ थोडंसं घालून घ्यायचं.
आणि ते किती वेळ शिजवून घ्यायचं?
5 मिनिटं शिजवायचं.
5 मिनिटं शिजवून घ्यायचं.
5 मिनिटं शिजवून घ्यायचं. आता हे बघा, हे छानसं उकळलेलं आहे. आता हे झाले, चटपटीत चटणी तयार झालेली आहे. आता दादा वहिनी आलेत म्हणून घरातून थोडीशी शिदोरी घेऊन आलेली आहे. त्यांना खायचा बेत म्हणून आपण आता ताट तयार करून घेऊया. चटणी तयार आहे, आता आपण खायला घेणार आहे.
ताई, आता द्राक्षापासून ही बर्फी पण तयार करून आणली मी घरातून टेस्टसाठी.
होय का?
टेस्ट करून बघा तुम्हाला कशी वाटते खायला.
होय. हो, नक्की करणार.
हा, नक्की करा.
हो, हो.
हा, कशी वाटते बघा.
तर बघूनच वाटायलंय, हो, मस्त झालं असं.
आता म्हणजे नंतरचे नेक्स्ट टाइम तुम्हाला बर्फी पण मी करून दाखवेन.
हो. हो, हो, चालते चालते.
हे बघा कशी आहे बर्फी.
मस्त झाले. जर सोबत तुला पाहिजे घे.
धर दीदी, घे खा.
हा.
वा वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
मस्त खाता. हसायला लागली.
अशा सुंदर होत्यात बर्फी.
बर्फी आवडली.
आता ताटाला लावून घेऊया ह्या बर्फी पण.
तर मंडळी मस्तपैकी शेतामध्ये पंगत बसलेली आहे आणि आता मात्र भूक आवरण झाल्या बघा. एक तर चटणी आहे सोबत का नाही द्राक्षाची बर्फी पण दिल्यात आणि चढतं ऊन आहे सध्या, उन्हाचा पारा चढतो, त्यामुळं भूक कसं एकदम सरसरून भूक लागल्या, त्यामुळे आता दम निघत नाही. आता मंडळी पंगत बसल्या, आता येळ करून चालतंय काय?
नाही नाही चालत.
नाही बरोबर, नाही चालत.
चालत नाही की नाही? मग आता हा हे असं आहे बघा मंडळी, त्यामुळे आता करूयात चालू.
मगाजण वाट बघतोय.
आता वाट बघाय नाही कोणाची.
होय, बोला पुंडलिक हरी विठ्ठल देव तुकाराम.
चल, एक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
चला या.
हा, कसं आहे कारभारी चटणी? हा
हो, मस्तच आहे.
मंडळी, चटणी जबरदस्त झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे हे बघा की इकडं हे चटणी खाऊ का पिऊ असं झालंय बघा सगळं, जबरदस्त चटणी आहे.
नाही पण बरेच वेळा.
आम्हाला समाधान आहे, तुम्ही दादा वहिनी दोघं बी आला, आमच्या शेतात बसून तुम्ही आस्वाद घेतला, आमच्या घरच्यांनी केलेली रेसिपी तुम्ही
हो. हो हो.
साता समुद्रापलीकडे न्यायला लागला, आनंद आहे.
नाही पण बऱ्याच वेळा वेगवेगळ्या चटणी बनवले आणि खाल्ले पण, पण हे चटणी आम्हाला फार आवडले आणि जास्त वेळ पण लागत नाही काय नाही चटणी बनवायला.
हम्म हम्म
हम्म. म्हणजे असं सहज पण कोण बनवू शकतोय.
मस्तच म्हणजे. हां हो,
ही जी बर्फी आहे ही द्राक्षापासून तयार केलेली आहे आणि एकदम चवदार लागली आणि अगदी चांगली बनलेली आहे.
सुरुवातीला हे बघितल्यावर मला द्राक्षाचं वाटलं नव्हतं, पण खाल्ल्यावर जो बघितल्यावर मला हा द्राक्षाचंच आहे.
हा, सेम द्राक्ष पूर्ण खाल्लेला स्वाद द्राक्षाचा बर्फीतनं येतो.
हम्म.
म्हणजे आपण जशी खोबऱ्याची बर्फी खातो,
येतो येतो.
खोबऱ्याचं.
आणखी दुधाच्या पेढ्याची बर्फी खातो, तशी द्राक्षाची बर्फी अत्यंत सुंदर आणि बेस्ट लागते खायला.
हो हो,
होय.
बरोबर.
काय पाहिजे?
आमच्या भाचीला तर लय आवडली ती.
होय होय, बर्फी.
हा.
प्रत्येक वेळेस जाऊन दुकानात आणण्यापेक्षा आपण आपल्या पोराबाळांना आपल्या हातचं खायला घातलं पाहिजे.
होय.
धर की तू.
भाषण चटणी द्या की.
नाही, घेतो घेतो ताई.
घ्या जरा.
थोडंसं. हां.
दादाजीन द्या.
हो, मला द्या.
दादा वहिनीच्या आज आपल्याकडं हे आहे.
चपाती पण घ्या.
हाय हाय घेतो.
तुम्हाला पण.
नाही, मी घेतो, नाही घेतो तुम्ही.
तुम्हाला धरा.
भाऊजीने द्या. भाऊजी घ्या, एक चपाती घ्या.
घ्या.
थोडं किरण रोहितला द्या.
समृद्धी.
चटपटीत आंबट गोड छान चटणी झाली. आम्ही द्राक्षापासून बनवलेली ही रेसिपी कशी आवडली ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
घ्या दादा चटणी.
हो, ऐकी घेतो की घेतो. बस. आणि मंडळी, महत्त्वाचं काय माहिती आहे काय, जगभरात कुठं बी जावा पण शेतात अशी पंगत आहे की नाही, हा जो पंक्तीतला जेवणाचा जो अनुभव आहे किंवा जे काही आपण जेवण खाल्ल्यानंतर जो समाधान आहे ते कुठल्याही 5 स्टार हॉटेलमध्ये मिळणार नाही. बरोबर आहे का?
बरोबर आहे दादा.
बरोबर.
हां,
जनतेनं ही बाहेरचं अन्न खाण्यापरस असं घरगुती तयार केलेलं अन्न खाल्लं तर आयुष्यमान ज्यादा माणसाचा टिकू शकतो.
वाढतोय. हां,
बरोबर आहे. लाखात गोष्ट बोलला दादा तुम्ही, बरोबर आहे.
त्याच्यासाठी जुन्या पद्धतीवर जनतेनं आलेलं पाहिजे.
होय.
अगदी बरोबर आहे.
दादा, ते तुकडा सगळ्यांचं खाल्लाय, आता योगच राहिला तेवढा घ्या.
तुम्ही घ्या.
आता आमच्या पैलवान लोकांना ह्याच्यात बदाम घातलाय म्हणजे आवडीच बरोबर ओळखून दिलाय बघा तुम्ही.
पोषक आहे आरोग्यासाठी.
होय होय. जेवण व्हायच्या आधीच एक प्रश्न महत्त्वाचा तुम्हाला विचारतो बघा. आजच्या व्हिडिओतला प्रश्न मंजुषा आहे, आज आपण ज्या द्राक्ष बागेमध्ये आहे ते द्राक्ष नेमकं कोणत्या व्हरायटीचे आहेत ह्याचं बरोबर उत्तर कमेंट करा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. आज जे आपण ज्या बागेमध्ये आपण आलेलो आहोत रेसिपी करण्यासाठी ती द्राक्ष बाग कोणत्या द्राक्ष व्हरायटीची आहे, म्हणजे द्राक्षाचे जात तुम्हाला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. जो सगळ्यात पहिल्यांदा उत्तराची कमेंट करेल त्यांच्यासाठी मिळणार आपला गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित बघितला असाल पटपट उत्तर द्या आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर मंडळी, आवर्जून सांगा, सगळ्यांनी मिळून बागेतच बसून एक हाय एक नाही असं सगळं असून सुद्धा एकदम परफेक्ट परिपूर्ण आजची चटणीची रेसिपी तुम्हाला बघायला मिळालेली आहे. तर ती नेमकी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, पै पाहुण्यांना भावकीला एकाला बी सोडू नका, समधीकडे नाही ह्यो रेसिपी शेअर करा.
आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसशील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला मंडळी, एकदम मस्त गरगरीत झालेला आहे, त्यामुळं आता इथं थांबायची वेळ झाली. पुढचं आता आमचं नियोजन आहे मस्तपैकी बांधावरती जाऊन एखादं झाड बघायचं आणि मस्त वामकुक्षी घ्यायचं. त्यामुळं मंडळी कसं आहे, त्यामुळं का नाही मंडळी आता थांबायची वेळ झाल्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटत राहूयात आणि पाहत राहा आपलं रोज सकाळी 11 वाजता गावाकडची टेस्ट या यूट्यूबवर नवनवीन रेसिपी. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.